नमस्कार. आज वैशाख कृष्ण षष्ठी शके 1939 सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. नागला बंदर परिसरातील खाणींमुळे पोर्तुगीजकालीन किल्ल्याचे अवशेषही आता धोक्यात. पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना आता विम्याचं कवच. आणि पालिका आयुक्तांच्या कारवाईनंतरही रेल्वे स्थानक परिसरात फेरीवाले आणि रिक्षा चालकांची मनमानी सुरूच. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
घोडबंदर येथील नागला बंदर परिसरात असलेल्या पोर्तुगीजकालीन किल्ल्याचं जतन करावं यासाठी आंदोलनं होत असली तरी दगड खाणींनी या किल्ल्याचं अस्तित्व जवळपास पुसून टाकल्यातच जमा आहे. शिवसंग्राम संघटनेतर्फे मध्यंतरी या किल्ल्याचे अवशेष जतन व्हावे यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं. पुरातत्व खात्यानंही याबाबत माहिती पाठपुराव्याच्या सूचना आमदार संजय केळकर यांना केल्या होत्या. मात्र असं असलं तरी गेली काही वर्ष या परिसरात असलेला दगडखाणींचा व्यवसाय जोरात सुरू असून या खाणींसाठी या परिसरातील डोंगर कापून काढण्यात आले आहेत. दगड काढण्याच्या नादात खाण मालकांनी पर्यावरणाचे नियम पायदळी तुडवले आहेत. त्यामुळे पोर्तुगीजकालीन किल्ल्याचं जे काही अवशेष उरले आहेत त्यालाही आता धोका निर्माण झाल्याचंच दिसत आहे. पालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना अपघाती विम्याचं कवच प्राप्त होणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांचा विमा काढण्यात येणार असून शिक्षण विभागाचा हा प्रस्ताव मंजुरीसाठी पुढील सर्वसाधारण सभेत ठेवण्यात आला आहे. पालिकेच्या सर्व प्राथमिक शाळेत पूर्व प्राथमिक शाळेत 1851 विद्यार्थी, प्राथमिक शाळेत 32,823 विद्यार्थी तर माध्यमिक शाळेत 3188 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पालिकेच्या शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या 37,863 आहे. परंतु दुसरीकडे पालिकेच्या शाळेतील संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे.
पालकांचा विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्याकडे कल अधिक आहे. पालिकेच्या शाळांचा दर्जा वाढवण्यासाठी पालिकेकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पालिका शाळेतील 2016-2017 या आर्थिक वर्षात विद्यार्थ्यांचा अपघाती विमा काढण्यात येणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुरक्षित जीवन प्रदान करता येईल. शिक्षण विभागानं विमा कंपन्यांकडून मागवण्यात आलेल्या दरामध्ये प्रति विद्यार्थी 40 रुपये इतका दर होता, ज्यात नॅशनल इन्शुरन्स कंपनीचा दर 40 रुपये 25 पैसे इतका असल्यानं याबाबत शिक्षण विभागानं या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी कंपनीनं 2 रुपये 25 पैसे कमी करत हा दर 38 रुपयांवर आणला. या दराबाबत शिक्षण विभाग अनुकूल असल्याचं दिसत आहे. त्यामुळे अपघाती विम्याचा हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी सर्वसाधारण सभेपुढे ठेवण्यात आला आहे.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या संगीतकार श्रीनिवास खळे उद्यानाचं काल पालकमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालं. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये उपवन तलावाशेजारी हे उद्यान उभारण्यात आलं आहे. या लोकार्पणाच्या निमित्तानं संगीतकार श्रीनिवास खळे यांच्या अजरामर गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्रीरंग भावे, मंदार आपटे, अमृता दहिवलेकर, दीप्ती रेगे अशा गायकांनी श्रीनिवास खळे यांची गीतं सादर केली. या लोकार्पण सोहळ्यास श्रीनिवास खळे यांच्या पत्नी सुलेखा खळेही उपस्थित होत्या. या उद्यानात जॉगिंग ट्रॅक, ओपन जिम, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कट्टा, तरुणांसाठी सेल्फी पॉइंट अशा विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मासुंदा तलाव इथे आज सकाळी एक विचित्र अपघात घडला. मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मासुंदा तलाव येथील राजवंत ज्वेलर्सच्या बाजूनं एक होंडा सिटी कार चालकाचा आपल्या गाडीवरील ताबा सुटला, त्यामुळे ही गाडी नियंत्रणाबाहेर गेली आणि 3 दुभाजक ओलांडून मासुंदा तलावाच्या संरक्षक कठड्याला धडक दिली. या धडकीमुळे गाडीचं काहीसं नुकसान झालं असलं तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही.
पोलिसांनी या गाडीच्या चालकाला ताब्यात घेतलं आहे. ठाणे महापालिका आयुक्तांनी ठाणे रेल्वे स्थानक परिसर फेरीवाला मुक्त करण्यासाठी प्रयत्न चालवला असतानाच त्यांची पाठ वळताच पुन्हा ये रे माझ्या मागल्या असा प्रकार दिसत आहे. गेले 8 दिवस ठाणे महापालिका आयुक्तांनी फेरीवाला तसंच बेकायदा वाहनं उभी करणाऱ्या वाहन चालकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न चालवला आहे. मात्र आयुक्तांची कारवाईनंतर पाठ वळताच फेरीवाले तसंच कुठेही वाहनं उभी केल्यानं पादचाऱ्यांना रेल्वे स्थानकातून बाहेर पडणं म्हणजे अडथळ्यांची शर्यत ठरत आहे. पालिका आयुक्त कारवाई करणार असल्याची माहिती आधीच फेरीवाल्यांना मिळत असल्यामुळे फेरीवाले आयुक्त येण्यापूर्वीच गायब होतात. त्यामुळे पालिका आयुक्त परत फिरले की फेरीवाले जमा होतात असं चित्र गेले 2-3 दिवस दिसत आहे. रेल्वे स्थानकातील रिक्षाचालकांची बेशिस्तही तशीच सुरू आहे. प्रवाशांसाठी कुठेही कशाही रिक्षा उभ्या करण्याचा प्रकार हा नित्यनियमानं सुरू आहे. प्रशासन आणि पोलिसांचा धाक राहिला नसल्यामुळे हे प्रकार पुन्हा पुन्हा घडत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. नागला बंदर परिसरातील खाणींमुळे पोर्तुगीजकालीन किल्ल्याचे अवशेषही आता धोक्यात. पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना आता विम्याचं कवच. आणि पालिका आयुक्तांच्या कारवाईनंतरही रेल्वे स्थानक परिसरात फेरीवाले आणि रिक्षाचालकांची मनमानी सुरूच. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.